नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्राचीन भारतावरील काही प्रश्न उत्तरं बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुम्हाला जो पहिला प्रश्न विचारला आहे तो विचारला आहे की जी सिंधू संस्कृती होती, सिंधू संस्कृती टिंबटिंब आहे, अश्मयुगीन, कांस्ययुगीन, ताम्रयुगीन, लोहयुगीन. तर याचं योग्य उत्तर असेल कांस्ययुगीन. सिंधू संस्कृती ही जी होती ही कांस्ययुगीन जो टाइम पिरियड होता त्याच्यामध्ये येतं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा की सिंधू संस्कृतीत कोणते शहर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे होते? क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं शहर होतं विद्यार्थी मित्रांनो मोहनजोदडो, म्हणून याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. त्याच्यानंतर बघा, हे महत्त्वाचं आहे, I am P अनेक एक्झाममध्ये विचारलं जातं की ते जे स्थळ आहे आणि त्याचं उत्खनन कोणी केलं. खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? तर बघा, पर्याय क्रमांक चार मोहनजोदडो अर्नेस्ट मैके ही जी जोडी आहे ती चुकीची आहे. वरच्या तीनही जोड्या बरोबर आहे. बघा, सुरत कोतडा गणपती जोशी बरोबर आहे, कालीबंगन बी बी लाल आणि बी के थापर हे सुद्धा बरोबर आहे, आणि हडप्पा दयाराम सहानी हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला विचारला आहे की सिंधू समाज हा प्रामुख्याने टिंबटिंब होता. सिंधू संस्कृती जी होती ती कशा प्रकारची होती? तर याचं योग्य उत्तर आहे मातृसत्ताक. सिंधू संस्कृती मातृसत्ताक होती, सिंधू समाज हा प्रामुख्याने मातृसत्ताक होता. पुढील प्रश्न तुम्हाला विचारला बघा, सुती कपड्याचे अवशेष खालीलपैकी कोठे मिळाले? तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो मोहनजोदडो. मोहनजोदडोमध्ये आपल्याला सुती कपड्याचे अवशेष त्या ठिकाणी मिळालेले आहेत. पुढील प्रश्न बघूया, सिंधू संस्कृतीचे कोणते स्थळ भारतातील होते? बघा, याचं योग्य उत्तर आहे लोथल. लोथल हे जे स्थळ होतं ते भारतामधील होतं. त्याच्यानंतर बघा, सिंधू घाटीतील लोकांना खालीलपैकी कोणत्या प्राण्याचा परिचय नव्हता? तर बघा, बैल, बैलाचा त्यांना परिचय होता, गाईचा पण परिचय होता, कुत्र्याचा पण परिचय होता, पण घोड्या या प्राण्याचा परिचय सिंधू घाटीतील लोकांना नव्हता. हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P करून घ्या. पुढील प्रश्न बघूया. बघा, खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक समुद्रगुप्त अलाहाबाद शिलालेख ही जोडी फक्त त्या ठिकाणी बरोबर आहे. याच्यावरती सुद्धा प्रश्न एक्झाममध्ये विचारलेला आहे. पुढे बघा, कार्बन चौदा ही पद्धती पुरातत्वीय संशोधनात टिंबटिंबसाठी वापरली जाते. तर कार्बन चौदा पद्धती जी आहे ती कशासाठी वापरली जाते? तर पर्याय क्रमांक चार कालमापनासाठी, कालनिश्चितीसाठी या पद्धतीचा उपयोग केला जातो. थोडं याच्याविषयी आपण एक्सप्लेनेशन बघूया. बघा, इथे तुम्ही बघू शकता कालनिश्चितीच्या पद्धती कर्ब चौदा, कर्ब चौदालाच कार्बन चौदा पद्धती असं सुद्धा म्हणतं. बघा, कर्ब चौदा पद्धतीने सहा हजार वर्षांपर्यंतच्या प्राचीन वस्तूंचे वय ठरवता येणे शक्य आहे. हे I am P आहे. बघा, याच्यावरती प्रश्न आलेला आहे की कर्ब चौदा जी पद्धती होती तिचा शोध कोणी लावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे विलार्ड लिबी. बघा, विलार्ड लिबी या नावाच्या शास्त्रज्ञाने या पद्धतीचा शोध लावला. त्याच्यानंतर बघा, गाथा सप्तशतीचे संकलन कोणी केले? बघा, गाथा सप्तशती हवं इथे, गाथा सप्तशती गाथा सप्तशती नावाचा एक ग्रंथ होता. या ग्रंथाचं संकलन कोणी केलेलं आहे, हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे हाल. राजा हाल किंवा हल सुद्धा म्हटलं जातं, यांनी हा गाथा सप्तशती ग्रंथ लिहिलेला होता. राजा हल हे सातवाहन जे घराणं होतं त्या सातवाहन घराण्याचे घराण्यामधले एक ते राजा होते. त्याच्यानंतर पुढील प्रश्न तुम्हाला विचारला आहे, महत्त्वाचा आहे बघा, I am P. त्रिसमुद्र तोय तीत वाहन ही टिंबटिंब राजाची पदवी होती. तर याचं योग्य उत्तर आहे गौतमीपुत्र सातकर्णी. हे सुद्धा सातवाहन घराण्यामधलेच राजा होते, सातवाहन घराण्यातील राजे होते गौतमीपुत्र सातकर्णी. आणि जे सातवाहन घराण्यातले जे राजे होते ते काय करायचे, आपल्या नावाच्या आधी आईचं नाव लावायचे, म्हणून इथे तुम्ही म्हणू शकता की गौतमीचं पुत्र, गौतमीपुत्र सातकर्णी यांनी ही पदवी त्या ठिकाणी वापरलेली होती. त्रिसमुद्र तोयपीत वाहन याचा अर्थ होतो ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्रांचे पाणी पिलेलं आहे असा राजा. त्याच्यानंतर पुढे बघा, गुप्त साम्राज्याचा संस्थापक कोण होता? तर याचं योग्य उत्तर आहे श्रीगुप्त. श्रीगुप्त हे गुप्त साम्राज्याचे संस्थापक होते. पुढील प्रश्न बघूया, गौतम बुद्धांच्या शिकवणीनुसार खालीलपैकी कोणते तत्व आर्यतत्व नाही? तुम्ही आर्यतत्व म्हणू शकतात किंवा आर्यसत्य म्हणू शकतात. बघा, आर्यसत्यांवरती प्रश्न विचारला जातं. आर्य सत्य बघा, गौतम बुद्धांनी चार आर्यसत्य सांगितली होती. दुःख आहे, दुःखाचं कारण आहे आणि आपण दुःखाचा निरोध करू शकतो, ही तीन तत्व बरोबर आहे. चौथं आत्मन असं काही त्यांनी चौ तत्व सांगितलेलं नव्हतं, म्हणून खालीलपैकी कोणतं आर्यतत्व नाही, तर आपलं योग्य उत्तर असेल आत्मन. मग त्यांनी कुठली चार आर्यतत्व सांगितली होती ती आपण बघूया. बघा, त्याला आर्यसत्य असं सुद्धा म्हटलं जातं. तर दुःख आहे, दुःखाचं कारण आहे, दुःखाचं निवारण आपण करू शकतो आणि दुःख निवारणाचा मार्ग म्हणजे प्रतिपद, अशी चार आर्यसत्य भगवान गौतम बुद्धांनी त्या ठिकाणी सांगितलेली होती. त्याच्यानंतर त्यांनी पंचशील सुद्धा सांगितलेली होती, ती पण आपण बघून घेऊया. बघा, गौतम बुद्धांनी पंचशील म्हणजे पाच शील त्या ठिकाणी सांगितलं होतं. पहिलं शील त्यांनी सांगितलं होतं प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणे, दुसरं सांगितलं होतं चोरी करण्यापासून दूर राहणे, तिसरं सांगितलं होतं अनैतिक आचरणापासून दूर राहणे, चौथं सांगितलं होतं असत्य बोलण्यापासून दूर राहणे आणि पाचवं सांगितलं होतं मादक पदार्थांच्या सेवनापासून दूर राहणे. तुम्हाला आता एक्झाममध्ये आर्य सत्याच्यावरती प्रश्न आलेला आहे तर तुम्हाला पंचशीलवरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. खालीलपैकी कुठलं पंचशील नाही किंवा खालीलपैकी कुठले पंचशील आहेत, त्याच्यामुळे हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे जे आपले भगवान महावीर होते यांनी सुद्धा काय केलेलं होतं तर पंच महाव्रते सांगितलेली होती. पाच व्रते भगवान महावीरांनी सांगितली होती. पहिलं होतं अहिंसा, दुसरं होतं सत्य, तिसरं होतं अस्तेय, चौथं अपरिग्रह आणि पाचवं ब्रह्मचर्य. बघा, अहिंसा म्हणजे कोणत्याही जीवाला दुखापत होईल किंवा त्याची हिंसा होईल असं वागू नये. सत्य म्हणजे प्रत्येक वचन आणि कृती खरेपणाची असावी. त्याच्यानंतर अस्तेय, स्तेय म्हणजे चोरी आणि दुसऱ्याच्या मालकीची किंवा हक्काची गोष्ट मालकाच्या संमतीशिवाय घेणे म्हणजे चोरी, चोरी न करणे म्हणजे अस्तेय.
पुढे बघा, अपरिग्रह. मनात हाव बाळगून मालमत्तेचा साठा करण्याकडे माणसाचा कल असतो, असा साठा न करणे म्हणजे अपरिग्रह. आणि ब्रह्मचर्य म्हणजे शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींचा त्याग करून व्रतांचं पालन करणं म्हणजे ब्रह्मचर्य. अशा पद्धतीने पाच पंचमहाव्रत ही भगवान महावीर यांनी सांगितलेली होती आणि जी पंचशील होती ती गौतम बुद्धांनी सांगितलेली होती. एक्झाममध्ये ते इंटरचेंज म्हणजे मिक्स करून देऊ शकतात तुम्हाला, बरोबर ना, हे इकडं हे इकडं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित लक्षात ठेवा कुठलं शील किंवा कुठलं महाव्रत कोणी सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न तुम्हाला विचारला आहे की कनिष्काने बौद्ध धर्माच्या कोणत्या शाखेला आश्रय दिला होता. बघा, जो बौद्ध धर्म होता गौतम बुद्धांच्या नंतर त्या त्याच्यामध्ये दोन शाखा निर्माण झाल्या, एक हिनयान शाखा आणि दुसरी महायान शाखा. अशा दोन शाखा निर्माण झाल्या, दोन प्रमुख शाखा निर्माण झाल्या. तर कनिष्क जो होता याने महायान ही जी शाखा होती बुद्धिझमची किंवा बौद्ध धर्माची, त्याला त्याने आश्रय दिलेला होता. पुढे बघा तुम्हाला विचारलंय की जी सोळा महाजनपदे होती, या सोळा महाजनपदांवरती सुद्धा तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला जातो. त्यांच्या राजधान्या असतील, सोळा महाजनपदं यांची नावे. तर ही जी काही सोळा महाजनपदे होती यांचा उल्लेख कोणत्या ग्रंथातून मिळतो असं आपल्याला विचारलेलं आहे बघा. तर याचं योग्य उत्तर आहे अंगुत्तर निकाय. अंगुत्तर निकाय याच्यामधनं आपल्याला सोळा महाजनपदांविषयी माहिती मिळते. पुढील प्रश्न बघूया. बघा, जैन भिक्षूंनी प्रथम धर्मसंगती कोठे भरवली? तर याचं योग्य उत्तर आहे पाटलीपुत्र येथे त्यांनी पहिली धर्मसंगती भरवली होती. त्याच्यानंतर बघा, अजातशत्रूबद्दल पुढीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? त्याचे नाव कुणिक पण होते, बरोबर आहे. तो हर्यक घराण्याचा शेवटचा राजा होता, बरोबर आहे. त्याच्या शासनकाळात राजगृह येथे प्रथम बौद्ध परिषद आयोजित केली होती, हे सुद्धा बरोबर आहे. बघा, बौद्ध परिषद, प्रथम बौद्ध परिषद ही राजगृह येथे आयोजित केली गेली होती आणि अजातशत्रूच्या काळामध्ये, हे बरोबर आहे. पुढे बघा, त्याने लिच्छवी राज्याला मगधमध्ये विलीन केले, हे सुद्धा बरोबर आहे. अशा पद्धतीने ही जी चारही विधानं आहे अजातशत्रूबद्दल बरोबर आहेत, I am P आहे. हे जे काही बौद्ध परिषद आहे याच्यावरनं प्रश्न परीक्षेमध्ये फ्रेम होतो, बनतो. पुढे तुम्हाला विचारले की गौतम बुद्धांनी आपले पहिले प्रवचन कोठे दिले? तर याचं योग्य उत्तर आहे सारनाथ. बघा, चार घटना बुद्धांच्या जीवनामध्ये म्हणजे त्यांनी त्यांना निर्वाणाची प्राप्ती कुठे झाली, ज्ञानाची प्राप्ती कुठे झाली याच्यावरती प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर त्यांचा जन्म कुठे झाला याच्यावरती, त्याच्यानंतर त्यांचं महापरिनिर्वाण कुठे झालं, महापरिनिर्वाण, त्यांनी प्रथम प्रवचन कुठं दिलं, याच्या काही त्यांच्या जीवनातल्या महत्त्वाच्या घटना आहे याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो. पुढे बघा, महात्मा गौतम बुद्ध खालीलपैकी कोणाचे समकालीन होते? प्रसेनजित बरोबर आहे. प्रसेनजित, भगवान महावीर आणि गौतम बुद्ध हे समकालीन होते, एकाच कालातले होते म्हणून हे पण बरोबर आहे. आणि बिंबिसार राजा हे पण बरोबर आहे. बघा, हे तीनही जे होते महावीर, भगवान महावीर, राजा बिंबिसार, प्रसेनजित राजा हे तिघंसुद्धा गौतम बुद्धांचे समकालीन होते. त्याच्यानंतर पुढे बघा, अस्सकांचा अश्मकांचा प्रदेश कोणत्या नदीच्या तीरावर होता? तर याचं योग्य उत्तर आहे गोदावरी. बघा, अस्मक म्हणजे आजचा महाराष्ट्र, अस्मक हा महाराष्ट्राशी संबंधित आहे आणि हा प्रदेश कोणत्या नदीच्या तीरावर होता? तर योग्य उत्तर असेल गोदावरी.
पुढे विचारलंय बघा, खालील शिक्षण संस्थांचा स्थापनेच्या कालखंडानुसार क्रम लावा. आता बघा हे नालंदा विद्यापीठ, तक्षशिला विद्यापीठ, वल्लभी विद्यापीठ आणि कांचीपुरम विद्यापीठ. आता पहिलं तुम्हाला क्रम लावायला लावलंय स्थापनेनुसार, तर पहिलं येणार तक्षशिला, तक्षशिलेनंतर त्या ठिकाणी येणार तुमचं वल्लभी दोन नंबरला, तीन नंबरला येणार तुमचं कांचीपुरम आणि चार नंबरला सगळ्यात शेवटी येणार तुमचं नालंदा. तर हा योग्य क्रम असेल बघा. खालील शिक्षण संस्थांचा स्थापनेनुसार क्रम. तर पहिलं आधी स्थापना झाली तक्षशिलेची, तक्षशिला विद्यापीठानंतर वल्लभी विद्यापीठाची स्थापना झाली, त्याच्यानंतर बघा कांचीपुरमची स्थापना झाली आणि सगळ्यात शेवटी नालंदा विद्यापीठाची त्या ठिकाणी स्थापना झाली. तर अशा पद्धतीने बघा आज आपण या ठिकाणी जवळजवळ पंचवीस जे प्रश्न आहे प्राचीन भारतामधनं ते पण I am P महत्त्वाचे प्रश्न एक्झाममध्ये विचारले गेले आहेत, विचारले जाऊ शकतात, असे आपण त्या ठिकाणी प्रश्न बघितले. अशाच पद्धतीच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. धन्यवाद मित्रांनो. Bye bye, take care, have a nice day.